हॅलो एव्हरीवन, कसे आहात तुम्ही? मी सोनम, तुमचं सोनम्स रेसिपीजमध्ये स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत कॉर्न सँडविच म्हणजेच मक्याचे सँडविच. त्याच्यासाठी इथे घेतला आहे मी मका. मका मी उकडून घेणार आहे, म्हणजे कुकरची एक शिटी असं मी त्याला शिजवून घेणार आहे. त्याच्यासाठी मी मक्यामध्ये साधारण एक ग्लास असं पाणी घातलं आहे आणि चवीपुरतं असं अगदी थोडंसं असं मीठ घातलं आहे. मीठ फार जास्ती नाही घातलेलं, अगदी थोडंसं असं मीठ घातलेलं आहे. आता मी कुकरच्या एक शिट्टी होईल इतका मका शिजवून घेतलेला आहे. हे बघू शकता तुम्ही, मी मका कुकरला लावला आणि असा अगदी एकच शिट्टी असं त्याला शिजवून घेतलेला आहे. मका आपला शिजवून झाला की तो मी चाळणीमध्ये काढणार आहे, कारण त्याचं पाणी निघलं पाहिजे म्हणून. आता मी इथे साधारण 2 कांदे आणि 1 टोमॅटो असं बारीक चिरून घेतलेलं आहे. आणि आता त्याच्यामध्ये घालणार आहे मी थोडीशी कोथिंबीर. कांदा आणि टोमॅटो तुम्ही जसं तुमचा मका आहे त्यानुसार घेऊ शकता. माझा इथे कॉर्न एकच घेतला होता मी, म्हणजे मका एकच होता मी घेतलेला, तर त्याच्यामुळे मी 2 कांदे आणि 1 टोमॅटो घेतलेला आहे. आता त्याच्यामध्ये घातला आहे मी साधारण 1.5 ते 2 चमचे मायोनीज. मायोनीज घालून झालं की त्याच्यामध्ये मी घालणार आहे थोडंसं लाल तिखट. तुम्ही लाल तिखटच्या ऐवजी हिरवी मिरचीसुद्धा घालू शकता. मी इथे लाल तिखट घातलेलं आहे. आता मिक्स करून झालं की त्याच्यामध्ये मी घालणार आहे अगदी थोडंसं असं मीठ, कारण मीठ आपण कॉर्न उकडताना सुद्धा घातलं होतं म्हणून मी मीठ इथे थोडंसं कमीच घालणार आहे. ते छान एकजीव करून झालं म्हणजेच मिक्स करून झालं की त्याच्यामध्ये घालणार आहे आपण उकडून घेतलेला मका आणि पुन्हा त्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि साधारण इथे अर्धा लिंबूला कमी असं लिंबू मी इथे घेतलं आहे आणि आता त्याच्यामध्ये त्याचा रस घालणार आहे, म्हणजे साधारण 1 चमचा लिंबू रस असेल असं तुम्ही घालू शकता. आणि छान पुन्हा मिक्स करून घ्यायचं आहे. हे नुसतं खाण्यासाठी सुद्धा छान लागतो, कारण ह्याला म्हणजेच आपण कॉर्न चाट म्हणून सुद्धा खाऊ शकतो. तुम्ही ही टेस्ट करून बघा. आता मी इथे 2 ब्रेड घेतलेले आहेत. ब्रेडला मी इथे हिरवी चटणी लावून घेणार आहे. हिरव्या चटणीच्या ऐवजी तुम्ही पिझ्झा सॉस असेल तरीही लावू शकता. मी इथे हिरवी चटणी लावलेली आहे. हिरव्या चटणीची रेसिपी हवी असेल तर मी ऑलरेडी अपलोड केलेली आहे, तुम्ही पाहू शकता. हिरवी चटणी लावून झाली की त्याच्यामध्ये मी आता घालणार आहे आपण जो कॉर्नचा चाट केला होता तो. हिरवी चटणी ब्रेडला दोन्ही साईडनी लावून घ्यायची आहे, म्हणजे 2 ब्रेडला एक एक साईडला लावून घ्यायची आहे. आणि आता त्याच्यामध्ये ठेवायचा आहे आपण जो कॉर्न चाट केलेला आहे तो. कॉर्न चाट फार जास्त पण नाही ठेवायचा, अगदी असं 4 बाजूला ब्रेडच्या 4 कोपऱ्यात व्यवस्थित बसेल असा ठेवायचा आहे. आता याच्या वरतून किसायचा आपल्याला चीज. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही मोझरेला चीजही घेऊ शकता. मी इथे अमूलचं साधं चीज घेतलेलं आहे.
किंवा तुम्हाला चीज आवडत नसेल तर नाही घेतलं तरीही चालेल. चीज किसून झालं की जो आपला दुसरा ब्रेड आहे तो त्याच्यावर अगदी असा हळूच हाताने ठेवायचा आहे, खूप जास्ती दाबायचं नाही आहे, नाहीतर ब्रेड तुटू पण शकतो इथे. म्हणून मी इथे व्हीट ब्रेड घेतलेला आहे. आता दोन्ही ब्रेड एकमेकावर ठेवले की त्याच्यावर लावून घ्यायचं आहे तूप, म्हणजे आपला जो सँडविच आहे तो असं वरतून कुरकुरीत होईल म्हणून. तुम्ही तूपच्या ऐवजी तेलही लावू शकता किंवा बटरही लावू शकता. हे बघू शकता तुम्ही, मी दोन्ही बाजूला तूप लावून घेतलेलं आहे. तूप लावून झालं की आपलं जे सँडविच मेकर असतं त्याच्यामध्ये मी आता हा ब्रेड ठेवणार आहे. साधारण मला 5 ते 7 मिनिट एक सँडविच होण्यासाठी लागलं आहे. आणि जेव्हा सँडविच झालं ते अगदी असं छान असं कुरकुरीत असं सँडविच झालेलं होतं. हे बघू शकता तुम्ही, खूपच छान आपलं असं सँडविच झालं होतं आणि टेस्टसुद्धा अगदी अप्रतिम अशी ही सँडविचची टेस्ट लागली. तुम्ही अशा पद्धतीने सँडविच करून बघा. आणि हो, तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल आणि माझ्या नवनवीन रेसिपींसाठी तुम्ही माझ्या चॅनलला प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.